शंभूबाळ जन्माला आले. अहो, मानवी जीवनाला सुखदुःखाचा किनारा लाभला.
ते अमितजी भांगरे आपल्या पक्षासोबत एकनिष्ठ राहिले. अमितजी भांगरे साहेब, किरण लहामटे साहेब पक्ष फोडून दुसरीकडे गेले.
आशिलकर म्हणतात, राजकारणी हा शब्दच मला पवार साहेबांच्या बाबतीत मान्य नाही, कारण की राजकारणी लोकांचा लढा या महाराजांनी जिंकलेल्या आपल्याला दिसायला येतात. मित्रांनो, 16 वर्षाचे असताना स्वराज्याचं तो
ना कुठे झुकविले त्या हिमालया पूजतो.
स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्प दलितांचा कैवारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. उग्र 8 दिशा 7 आश्चर्य 6 संवेदना 5 मास. विठोजी शेरणे विठाजी पिलाजी अत्रे सिद्धी हिलंते आले किती गेले किती उडून गेले.
व्हॉट्सअपच्या स्टोरीला आणि व्हॉट्सअपच्या स्टेटसला गाणे वाजवतात.
त्या राजास अशा जनतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
ओजस्वी तेजस्वी ओजस्वी माणसांचे राज्य होते, परंतु त्यासारखं अरे म्हणतात ना, किसी के पेट में से सांप पैदा होता है, किसी के पेट में से सांप पैदा होता है, किसी के पेट में से
ती दुसरीकडे चालले. याला कारणीभूत फक्त सध्याचे तालुक्याचे जे काही राजकारणी लोक आहेत ते आहे. कारण पक्ष आणि पक्षनिष्ठा जर बघितली गेली तर ज्या ठिकाणी सत्ता आहे त्या सत्तेकडे सगळे वळले जातात.
अर्थ पक्षाच्या संस्थापक अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्यापासून तर आमच्या एखाद्या बूथ प्रमुखानं एखादं चांगलं काम केलं तरी ते काम पक्षानं केलं असा अर्थ काढायला आपल्याला काही एक हरकत नाही. आणि मग 1999 साली मुंबईमध्ये.
नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज अमित अशोकराव भांगरे यांच्या वाढदिवसानिमित्त अकोले तालुक्यामध्ये जिल्हा बँकेचं जे काही सभागृह आहे त्या सभागृहाच्या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाल्या. या वक्तृत्व स्पर्धेसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाचवीपासून तर मोठ्या वयोगटापर्यंत या ठिकाणी स्पर्धा परीक्षाचं आयोजन या ठिकाणी केलं होतं आणि या वक्तृत्व स्पर्धेसाठी जवळपास हजारो रुपयांचं बक्षीस या ठिकाणी ठेवलं गेलं होतं. या परीक्षामध्ये जवळपास 70 ते 80% जादा मुलींचा आणि महिलांचा सहभाग या ठिकाणी पाहायला मिळाला. खरं पाहिलं गेलं तर अशा ठिकाणचा जो वक्ता, प्रत्येक व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये कोणीतरी गुरु असतो आणि वक्ता तयार होणं यासाठी हा प्लॅटफॉर्म खरं तर यांनी ठेवला होता सरांनी. या ठिकाणी याचे जे गुरुवर्य परीक्षणार्थी जे आहेत ते अकोले तालुक्याचे शिक्षक, एक वेगळं नाव सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करीत असलेले माने सर, कोकणे सर हे परीक्षित होते आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे पदाधिकारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. तालुका अध्यक्ष सुरेशभाऊ गडाख आणि त्यांच्याबरोबर सगळे असलेली त्यांची टीम यांनी सर्वत्र हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्याचबरोबर तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष परीक्षित भोर, विकास बंगाळ ही कार्यकर्ते ही प्रामुख्याने हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी गेले 2-4 दिवस या ठिकाणी परिश्रम घेत होते आणि खूप सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी संपन्न केला. परंतु विशेष म्हणजे हा कार्यक्रम संपन्न होत असताना जे परीक्षित या ठिकाणी होते माने सर, खूप सुंदर भावलं, कारण ज्यांनी जे काही या विद्यार्थ्यांना किंवा या परीक्षणामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना जो काही त्यांचा सहभाग आणि वक्तृत्व मनाला भावून असं लाभलं असे माने सर पण या ठिकाणी उपस्थित आहे. थोडं त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, हा हे जे काही तालुक्यातील विद्यार्थ्यांनी, खरं हा अकोला तालुका आहे आणि अकोले तालुक्यातील विद्यार्थी त्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. याच्यामध्ये पाचवीपासून तर वयोवृद्धापर्यंत कार्यकर्त्यांनी सुद्धा या ठिकाणी सहभाग घेतला. काय सांगाल थोडं याबद्दल सर?
सगळ्यात महत्त्वाचं, हा अमितजी भांगरे यांच्या वाढदिवसानिमित्त जरी कार्यक्रम असला तरी मी याच्याकडं एका वेगळ्या भावनेतून बघतो. हा एक आगळा वेगळा प्लॅटफॉर्म अकोले तालुक्यातील विद्यार्थ्यांना, त्याचप्रमाणे अगदी खुल्या गटातीलही अनेक वक्त्यांना मिळाला. सामाजिक अभिसरण होण्यासाठी अशा प्रकारच्या सांस्कृतिक चळवळी अकोले तालुक्यात होणं गरजेचं आहे. प्रगल्भ विचार अकोले तालुक्यातील युवकांमध्ये या माध्यमातून आपण राबवू शकू, त्यांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची विचारसरणी आपण आणू शकू, त्या दृष्टीने हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा होता आणि तो यशस्वीरित्या पारही पडला. यासाठी जवळजवळ 26,000 रुपयाचे रोख पारितोषिकं होते. मला नाही वाटत एखाद्या शहरामधल्या एखाद्या वक्तृत्व स्पर्धेसाठी एवढे मोठी पारितोषिके राहत असतील. संगमनेर अकोल्यातील जवळजवळ 85 विद्यार्थ्यांनी आणि खुल्या गटातील इतर नागरिकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. सगळ्यांचीच भाषणं, सगळ्यांचंच वक्तृत्व हे जवळजवळ अफलातून आणि अभ्यासपूर्ण होतं असंच म्हणावं लागेल. विविधांगी विषयांवर त्यांनी अतिशय रोचक अशा पद्धतीनं या ठिकाणी वक्तृत्व आमच्या सर्वांपुढं सादर केलं. एक परीक्षक या नात्याने कोकणे सर आणि मी, आम्ही दोघंही प्रचंड समाधानी आहोत आणि भविष्यामध्येही अकोल्यातील कोणत्याही प्लॅटफॉर्मवर अशा प्रकारचे कार्यक्रम होण्यासाठी अकोल्यातील सगळ्या नागरिकांनी, राजकीय पक्षांनी, आर्थिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्यात मान्यवरांनी यामध्ये सहभाग नोंदावा. त्याचप्रमाणे पुढाकार घेऊन अशा पद्धतीचे सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रम या ठिकाणी होतील आणि एक वेगळ्या प्रकारची चळवळ, वैचारिक घुसळण अकोले तालुक्यात होईल आणि त्याचं हे निमित्त ठरावं असं वैयक्तिक मला वाटतं. धन्यवाद.
त्याचबरोबर आजच्या या वक्तृत्व स्पर्धेसाठी परीक्षित आणि जे काही विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते, नक्की याच्यामधून एक गोष्ट जाणवली, राजकारणामध्ये सुद्धा वक्तृत्वाची गरज असते. ज्या व्यक्तीक वक्तृत्व तयार होतं त्याच व्यक्तीक कर्तृत्व निर्माण होतं आणि त्यानंतर त्याचं एक संशोधन म्हणून त्याच्याकडे नेतृत्वसुद्धा त्याच्यानंतर तयार होतं. कारण वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व ह्या तिन्ही गोष्टींचं समीकरण जर बघितलं गेलं तर तो चांगला राजकारणी तयार होऊ शकतो. आणि खरं तर अकोले तालुक्याला या तिन्ही गोष्टींची गरज आहे. कारण नेता जर बनायचं असलं तर त्याला ह्या तिन्ही प्लॅटफॉर्ममधून जर तो गेलाच तर नक्की तो एक चांगला मोठा कार्यकर्ता आपल्या तालुक्यासाठी, राज्यासाठी आणि देशासाठी सुद्धा होऊ शकतो. परंतु जी जी कल्पना आहे, ही कल्पना ज्यांच्या माध्यमातून ज्यांच्या डोक्यात आली, खरं राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे युवक तालुका अध्यक्ष माननीय परीक्षित भोर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या संकल्पनेतून त्यांचे जे काही सहकारी आहे अमितजी नायकवडी, मुकुंदा भोर, ही सर्व त्यांच्या टीमने हा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने घडवून आणला. सर, काय सांगाल, हे जे अकोले तालुक्यातील जे राजकारण तर आहेच, परंतु बघितलं गेलं तर प्रत्येक ठिकाणी राजकारणातील कार्यकर्त्यांना जर थोडंसं बोलावंसं वाटलं तर त्यांना बोलता सुद्धा येत नाही. तुम्ही असा सुंदर मस्त कार्यक्रम या ठिकाणी ठेवला, काय सांगाल थोडं?
खरं तर आज सर्वांचे युवा नेते माननीय अमितदादा भांगरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं युवक राष्ट्रवादीच्या वतीनं वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. मागील काही दिवसापासून आम्ही या नियोजनामध्ये होतो. अनेक कल्पना येत होत्या. इतर काही नेत्यांच्या वाढदिवसाचे काही अनुभव लोकांना होते. ह्या राजकीय क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन अलीकडं खरं तर सर्वसामान्य लोकांचा, विद्यार्थ्यांचा, नवीन पिढीचा बदललेला आहे. कुठेतरी फक्त सत्ताकारण, अर्थकारण याच्यासाठी हे राजकारण घडतंय अशा प्रकारची एक समज सर्वसामान्य लोकांमध्ये तयार झालेली आहे. आणि माननीय शरद पवार साहेबांच्या विचारांवरती काम करताना आम्हाला असं वाटतंय की आम्ही ह्या पुरोगामी महाराष्ट्राचे शिलेदार आहोत. आणि खरं तर त्या संकल्पनेतून आज अमितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या वक्तृत्व स्पर्धा घ्याव्यात अशा प्रकारची कल्पना आमच्या मनात आली. येणारी नवी पिढी असेल त्यांना नवीन प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून द्यावा. खऱ्यानं युवकांचं जर नेतृत्व आपण करणार असो तर त्यांच्या काही समस्या असतील त्यांच्यासाठी नवीन संस्कृती आपल्याला या तालुक्यामध्ये नव्यानं उभी करायची आहे, याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. आणि ह्या कल्पनेतून आज हा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला होता. शेकडो स्पर्धकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि आम्हाला खरं तर समाधान वाटतंय की असा अपेक्षा आम्ही केलेली नव्हती की ह्या ग्रामीण भागामध्ये ह्या स्पर्धा आयोजित केल्यानंतर एवढ्या चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स इथून मिळेल. पण याच्यातनं आमच्या लक्षात आलं की आम्ही कुठेतरी कमी पडतोय, राजकीय क्षेत्रात काम करणारी ही सर्व लोकं कुठेतरी कमी पडताय, कुठेतरी फक्त शोबाजी असेल, कुठे डीजे लावणं असेल, ह्या प्रकारचे वाढदिवस साजरे करून आपण मूळ विषयांकडे दुर्लक्ष करत सर्वसामान्य लोकांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं, त्यांच्या काही अडीअडचणी असतील त्यांच्यावरती काम करणं हे कुठंतरी दुर्लक्षित होत चाललंय आणि त्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी खरं आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे मी सर्व तालुक्यातील युवकांना असेल, सर्व नागरिकांना असेल, उद्या दिनांक 5 तारखे रोजी आपण एका भव्य मॅरेथॉनचं देखील आयोजन केलेलं आहे आणि ह्या मॅरेथॉनमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं पण मी आपल्याला निमंत्रित करतोय. या मॅरेथॉनसाठी भव्य असे बक्षीस देखील ठेवण्यात आलेले आहेत. प्रथम बक्षीस 11,000 रुपयाचं आहे, द्वितीय बक्षीस 7,000चं आहे आणि तृतीय बक्षीस 5,000चं आहे. या मॅरेथॉन स्पर्धांमध्ये देखील आपण सहभाग घ्यावा असं आपल्याला विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.
नक्कीच आजच्या या वक्तृत्व स्पर्धेबरोबर मी अमित अशोकराव भांगरे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या सकाळी 5 वाजता अकोले तालुक्यामध्ये 16 वयोगटातील पुढे अशा प्रत्येक मुलामुलींनी यामध्ये सहभागी घेणं अनिवार्य आहे. कारण मित्रांनो, किती जरी पैसा असला तर आपलं शरीर महत्त्वाचं आहे. अकोले तालुका नाही, परंतु आपण इतर ठिकाणी बघतो की ढोल ताशा पथक असेल, त्या ठिकाणी किती लोक पैसे कमावणे असले तरी त्याच्यामध्ये एक आनंद उत्सव म्हणून त्या ठिकाणी सहभागी होत असतात. परंतु कित्येक अकोले तालुक्यातील रहिवासी असे आहे का त्यांना त्यांच्या शरीरयष्टीची सुद्धा गरज आहे. मग सकाळी चालणारे, मॉर्निंग वॉक करणारे लोक असतील किंवा संध्याकाळी असतील आणि विद्यार्थी असतील किंवा पालकसुद्धा असतील, या सर्वांनी उद्या 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 7 वाजता या मॅरेथॉनमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्त्याकडून सर्वांना विनंती करण्यात आहे. आणि याच्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीससुद्धा या ठिकाणी लागलेलं आहे. बक्षीस म्हणून नाही, परंतु आपण बी कुठंतरी स्पर्धक राहिलं गेलं पाहिजे या निमित्ताने आपण सुद्धा या ठिकाणी अनिवार्य आहेत.
सार्वभौमत्वाची कल्पना काढून घेण्यासाठी 1674 साली शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला. शिवरायांनी राज्याभिषेक करून घेतला. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका असे पत्र काढणारा हा राजा निराळाच. शिवाजी महाराज हे एक कुशल सेनानी होते, एक कुशल सेनानी होते. जगाच्या पाठीवर सर्वात भयान दुष्काळ हा शिवाजी महाराजांच्या कालखंडात पडला असताना 20 कोटी रुपये खर्चून बेट बिगार यांच्या जोरावर ताजमहाल बांधण्याची रसिकता आमची शिवबाजवळ नव्हती. तरीही इतका भयान दुष्काळ पडला असताना एकही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही. शिवरायांकडे युद्ध कौशल्य.
लढाया महाराजांनी जिंकलेल्या आपल्याला दिसायला येतात. मित्रांनो, 16 वर्षाचे असताना स्वराज्याचं तोरण बांधलं, अफजल खानाचा कोथळा फाडला, शाहिस्ता खानाची बोटं छाटली. एवढ्यावरच न थांबता करतला खानाला दिवसा तारे दाखवले आणि त्याही पेक्षा पुढे वेळ प्रसंगी मिर्झा राजे जयसिंग यांच्यासारख्या
देवानी सुद्धा चुकून मुजरा केला, असा माझा मर्द मराठा शुभ होऊन गेला, असा माझा मर्द मराठा शुभ होऊन गेला. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी ऐऱ्या गैऱ्या नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारच्या कणकणाटानं, घोड्याच्या टापानं आणि शायराच्या डापानं. आणि हाच इतिहास घडविला छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या रयतेच्या राजाला, मुजरा त्या शिवरायाला, मुजरा त्या रयतेच्या राजाला, मुजरा त्या शिवरायाला, बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि
अशक्य झाल्यामुळे सरकारने तडजोड करून त्यांना अधिकार दिले व हेच रामा किंवा रामजी म्हणजेच राघोजींचे वडील होय. पुढे क्रांतिकारक रामजी भांगरे यांना काळ्या पाण्यावर जन्मठेपीसाठी पाठवले असता त्यांची पाटीलकी ही मुलगा रामजी याच्याकडे कायम राहिली, परंतु त्यांच्याकडे असणारी पोलीस जमादारी ही वारसा हक्काने राघोजींना मिळाली नाही. आपल्या घरातील मागच्या 2 पिढ्या या क्रांतिकारकांच्या होत्या याची जाणीव झाल्यामुळे त्यांनी देखील त्याच मार्गाकडे जाण्याचा निश्चय केला व पुढे त्यांनी अनेक बंड व मोहिमा केल्या. त्यांच्या जीवनातील एक धाडसी प्रसंग असा की 24 नोव्हेंबर 1847 रोजी त्यांच्या मागावर
शौर्य, कसे असेल कर्तृत्व, कसे असेल नेतृत्व, कसे असतील शंभूराजे. पण आज आपल्याला फक्त काय बघतोय, आज आपण बघतोय महापुरुषांच्या जयंत्या आणि पुण्यता आपण कशासाठी साजऱ्या करतोय? म्हणजे महाराजांची पुण्यतिथी, जाणत्या राजाची पुण्यतिथी असली की आपण काय करतो की जाणत्या राजाची तलवार घेऊन डॉल्बी समोर नाचत बसतो, पण जाणत्या राजाचा नांगर का घेत नाही आपण? अहो, ऐन जिन्नस कर्ज पद्धत शेतकऱ्यासाठी ऐन जिन्नस कर्ज पद्धत महाराजांनी लागू केली.
आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे. आपला भारत कसा आहे, आपला भारत कसा निर्माण झाला, आपला भारत कसा आहे, आपला भारत कसा निर्माण झाला हे जगाला दाखवून देण्यासाठी, आपल्या भारत देशासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपले प्राण गमावले. त्यामध्ये आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे आपल्या अहमदनगर
पुरंदराच्या उत्तरेकडून का नदी वाहते व दक्षिणेला नीरा नदीला जाऊन मिळते. 14 मे 1656 रोजी जणू काही का नदी आनंदाने जाऊन नीरा नदीला सांगत होती की सईबाई मातोश्री यांच्या पोटी शंभूबा जन्माला आले. अहो, मानवी जीवनाला सुखदुःखाचा किनारा लाभलाच आहे. अहो, मानवी जीवनाला सुखदुःखाचा किनारा लाभलाच आहे. अगदी त्याचप्रमाणे बा शंभूराजे अवघ्या 2 वर्षाचे असताना बा शंभूराजे आई शब्द उच्चारता येण्यापूर्वीच सईबाई मातोश्री यांनी जड अंतःकरणाने बाळाकडे पाहत पाहत प्राण सोडले. दुधापेक्षा
समाजशास्त्र, राज्यशास्त्र याचाही अभ्यास करू लागले. संभाजी राजांना एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, सहा नाही, सात नाही, आठ नाही, नऊ नाही, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 16 भाषेंचं ज्ञान प्राप्त झालं. एवढंच नाही, माझे संभाजी राजांना मराठी येते, इंग्रजी येते, उर्दू येते, मराठी येते, उर्दू येते, इंग्रजी येते, माझ्या संभाजी राजांना संस्कृत सुद्धा येते. एवढंच नाही,
माशेलकर म्हणतात राजकारणी हा शब्दच मला पवार साहेबांच्या बाबतीत मान्य नाही, कारण की राजकारणी लोकांचं संपूर्ण लक्ष हे प्रामुख्याने निवडणुकांकडे असतं, पण साहेबांचं संपूर्ण लक्ष हे समाजाच्या विकासाकडे असतं. मग साहेबांचं आणि समाजाचं नातं नेमकं कसं आहे, तर जसं आई आणि लेकराचं नातं जितकं घट्ट असतं ना, तितकंच घट्ट नातं साहेबांचं आणि समाजाचं आहे. साहेबांना तरुण म्हटलेलं चालतं, पण म्हातारे संबोधणे आवडत नाही, कारण समाज कार्य करण्यासाठी मन तरुण असावं लागतं. 1993 साली मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले, त्यातील शेवटचा बॉम्ब
होती आणि नियतीनं घात केला, नियतीनं घात केला आणि अवघे 2.25 वर्षाचे असतानाच संभाजी महाराजांची आई त्यांना सोडून गेली. अहो, आता बाळ शंभू राजांना दूध कोण पाजणार हा प्रश्नच आऊसाहेबांपुढे उभा राहिला. आऊसाहेबांनी अशा वेळी काय केलं तर काही महिलांना बोलावलं आणि विचारलं, सांगा माझ्या नातवाला दूध कोण पाजणार? काही महिलांनी होकार दिला, पण त्यांनी पैशाची मागणी केली, पैशाची मागणी केली. आऊसाहेबांनी पैसे द्यायलाही नकार दिला नाही, परंतु अशाच वेळी एक महिला उभी राहिली आणि म्हणाली, ती काय म्हणाली?
आता मी ओळखले, पुढच्या वेळेस दुसऱ्या शत्रूने ओळखल्यावर काय होईन राज? सगळं समजून जाईन राज, सगळं समजून जाईन. पुढे जाऊन त्यालाच गुप्तहेर खात्याचा प्रमुख केला, ते म्हणजे बहिर्जी नाईक. राजांमध्ये एक शक्ती होती, ती माणसं पारखण्याची आणि दुसरी म्हणजे माणसं जोडण्याची. राजे एकदा गावात फिरायला गेले असताना त्यांना समोरून एक हत्तीच्या ताकदीचा धिप्पाड पोरगा येताना दिसला.
मानाचा आणि हे स्वाभिमान जपण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये सर्वात अगोदर तर अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी त्यांनी उभं फाडून टाकलं. शाहिस्ते खानाच्या दालनात घुसून छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण बालपण ज्या हवा महालामध्ये गेलं त्या हवा महालात हा शाहिस्ते खान येऊन बसला. त्याने तिथं त्याचं दालन सुरू केलं. त्याच्याच दालनामध्ये जाऊन त्याचे तिन्हीच्या तिन्ही बोटं छत्रपती शिवाजी महाराजांनी छाटून टाकली. अतिशय युक्तीनं जेव्हा मिर्झा राजे जयसिंगशी त्यांनी
जय शिवछत्रपती. बलाढ्य शत्रूचा सामना करून महाराजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली व रयतेसाठी अनेक कल्याणकारी योजना आखल्या. आले किती गेले किती उडून गेली भराट, आले किती गेले किती उडून गेली भराट, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरार, माझ्या शिवबाचा दरार.